नमस्कार, Seema's best kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपले आरोग्य हेल्दी राहण्यासाठी पौष्टिक आहार घेतलाच पाहिजे. तर त्यासाठी मी आज बनवते गव्हाच्या पिठापासून गोड आप्पे. तर गोड आप्पे बनवणार आहे ते पण गव्हाच्या पिठापासून. तर इथे मी मैदा वापरणार नाही. अगदी जाळीदार, मऊ, लुसलुसीत आणि स्पॉन्जी अशा प्रकारे हे आप्पे बनवणार आहे, कमी तेलकट. तर चला तर मग आता आपण आप्पे पात्रामध्ये हे गव्हाच्या पिठापासून गोड आप्पे बनवायला सुरुवात करूया, जेणेकरून लहान मुले आवडीने खातील आणि त्यांच्या टिफिनसाठी पण ही रेसिपी अत्यंत महत्त्वाची आहे. भाजीपोळीचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही असे आप्पे बनवून देऊ शकता. तर इथे मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर हे गव्हाचं पीठ मी चाळून घेतलेलं नाही, तर असंच घेतलेलं आहे, कारण की गव्हाच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते. तर आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बॅटर बनवून घेणार आहोत. तर पीठ घातल्यानंतर अर्धा चमचा बडीशेप, अर्धा चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि यामध्ये मी आता गूळ घालणार आहे अर्धी वाटी. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त इथे गूळ वापरू शकता. आणि दूध घालायचं आहे अर्धी वाटी आणि पाणी अर्धी वाटी. तर आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर थोडंसं मी इथे मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. तर आता आपल्याला स्मूथ बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मस्त असं बॅटर आपलं बनलेलं आहे. जर तुमचं बॅटर पूर्णपणे मिक्स होत नसेल तर पुन्हा एकदा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून पुन्हा एकदा हे मिक्सरच्या भांड्यातून फिरवून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे बॅटर झालेलं आहे, छान झालेलं आहे. तर अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. तर आता हे बॅटर आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मी इथे कमी क्वांटिटीमध्ये आप्पे बनवत आहे, तुम्ही जर जास्त बनवत असाल तर याचं प्रमाण डबल घेऊ शकता. तर आता मी हे बॅटर पूर्ण एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपण झाकून ठेवणार आहोत 10 मिनिटे. आणि आता 10 मिनिटे झालेली आहेत, बॅटर मस्त भिजलेलं आहे. तर आपल्याला अजून जरा टेस्टी लागण्यासाठी आप्पे यामध्ये मी काही काजूचे तुकडे घालत आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स कोणतेही घालू शकता, मुले आवडीने खातील. तर अशा पद्धतीने इथे मी काजू मिक्स करून घेतलेले आहेत. नंतर इथे मी छोटा चमचा, म्हणजे पोह्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा मी इथे खाण्याचा सोडा घातलेला आहे, म्हणजे बेकिंग सोडा. तर बेकिंग सोडा घातल्यानंतर हे आपल्याला मस्त फेटून घ्यायचं आहे. तर आता हे मिश्रण छान फेटून घेतलेलं आहे. नंतर इथे मी थोडंसं तूप घातलेलं आहे. तर इथे आवश्यकता नाही तूप घालण्याची, पण मी इथे का घालत आहे, कारण की टेस्ट फार छान लागते आप्पे खाताना, म्हणून इथे मी तूप घातलेलं आहे. तर हे बॅटर रेडी आहे.
तर आता इथे मी आप्याच्या पात्रामध्ये म्हणजे आप्याचा जो साचा असतो त्याच्यामध्ये मी तेल घातलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी तूपही घालू शकता. तर या साच्यामध्ये आपण आता हे बॅटर घालून घेऊया. तर पहिल्यांदा आपण कडेने घालणार आहोत, नंतर मग मधी घालणार आहोत. मधी घातल्यानंतर आप्पे लगेच जळतात, म्हणून आपण पहिल्यांदा कडेने घालायचं आहे बॅटर. तर 2 मिनिटेवरती झाकण ठेवलेलं होतं. 2 मिनिटानंतर लगेचच आपले हे आप्पे छान वाफलेले आहेत, बघू शकता. मस्त असा गोल्डन कलर आलेला आहे, क्रिस्पी भाजलेले आहेत खालून. तर गॅसची फ्लेम आपल्याला स्लोच ठेवायची आहे. जेव्हा आपण आप्याच्या भांड्यामध्ये काही बनवत असेल तेव्हा आपल्याला स्लो गॅसवरतीच हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. तर मस्त असे टम्म फुगलेले आहेत, कलर पण छान आलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व आप्पे पलटी करून घेते, म्हणजे खालची बाजू वर करून घ्यायची आहे. तर बिलकुल बॅटर चिकटलेलं नाही, मस्त असं हे आप्पे आपले छान निघालेले आहेत. तर दोन्ही बाजूनी आपण छान आप्पे हे भाजून घेणार आहोत. तर सर्व आप्पे इथे मी आता पलटी करून घेत आहे. पलटी करून घेतल्यानंतर वरती झाकण ठेवायचं नाही. पहिल्यांदाच आपण जेव्हा बॅटर घालेल तेव्हा झाकायचं आहे 2 मिनिटे स्लो गॅसवरती. नंतर आपल्याला पलटी करून घेतल्यानंतर झाकण लावायचं नाही. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही इथे मस्त कलर आलेला आहे आणि फ्राय झालेले आहे. दोन्हीही बाजूने आपले गोल्डन कलर आलेला आहे, जाळीदार आप्पे बनलेले आहेत. तुम्हाला मी खालची बाजूही दाखवते. तर बघू शकता तुम्ही दोन्हीही बाजूने आपले आप्पे मस्त खरपूस आणि गोल्डन कलर येईपर्यंत छान भाजलेले आहेत. कमी तेलामध्ये झालेले आहेत. तेलाचा वापर इथे जास्त लागत नाही. जर आप्पे पात्रात तर तुम्ही अशा पद्धतीने आप्पे बनवले तर मस्त असे खरपूस झालेले आहेत. जे आपण मधी घालतो बॅटर ते थोडेसे डार्क कलरमध्ये होते, कारण की जी गॅसची फ्लेम असते ते मधोमध लागते, त्यामुळे थोडेसे ते डार्क कलरमध्ये होतात. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व बॅटर जे राहिलेलं होतं तेही घालून सर्व आप्पे बनवून घेते. तर अशा पद्धतीने इथे सर्व आप्पे मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार एकदम स्पॉन्जी बनलेले आहेत. तर मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही अशा पद्धतीने हे आप्पे बनवून देऊ शकता. झटपट रेसिपी आहे आणि पौष्टिक पण आहे, हेल्दी आहे. गव्हाच्या पिठामध्ये भरपूर प्रमाणामध्ये फायबर असते आणि त्यामुळे गव्हाचं पीठ आपल्या आरोग्यासाठी चांगलं आहे. चाळून घ्यायचं नाही पीठ, तर चाळासकट आपल्याला हे पीठ वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व आप्पे आपले तयार झालेले आहेत. एका वाटीमध्ये एवढे आप्पे होतात. तर तुम्हाला जास्त करायचे असेल तर तुम्ही इथे क्वांटिटी वाढवू शकता. तर अतिशय सुंदर असे टेस्टी झालेले आहेत. तर एक तुम्हाला मी तोडून दाखवते की आतमध्ये तो कसा झालेला आहे. तर अतिशय मस्त असा हा स्पॉन्जी बनलेला आहे, एकदम जाळीदार बनलेले आहेत सर्व आप्पे.
आणि मऊ लुसलुशीत झालेले आहेत. सोडा टाकताना थोडाच टाका, जास्त टाकू नका. जर सोडा जास्त टाकला तर ते आप्पे आप्पे पात्रामध्ये पसरतील, बाहेर जास्त पीठ येईल आप्प्यामधून. तर अशा पद्धतीने इथे सर्व मी आप्पे तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत बनवून. आणि ही रेसिपी खूप सोपी आहे आणि घरच्या साहित्यामध्ये बनते, बाहेरून आणण्याची गरज नाही. मुलांना मधल्या वेळेत देऊ शकता, टिफिनला देऊ शकता किंवा घरीही बनवून तुम्ही अशा पद्धतीने बनवून खाऊ शकता. ही रेसिपी खूप हेल्दी आहे. तर यामध्ये मी साखरेचा वापर केला नाही तर गुळाचा वापर केलेला आहे. साखरेचा वापर करू नका, गूळ हे आपल्या आरोग्यासाठी पण खूप चांगलं आहे. यासाठी गूळ आणि गव्हाचं पीठ वापरून तुम्ही हे आप्पे बनवू शकता. तर मुले खूप आवडीने खातील आणि तुम्हीही आवडीने खा. आणि ही रेसिपी कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनेलवरती जर नवीन असाल तर चॅनेलला माझ्या लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. Bye bye.